महाराष्ट्रामध्ये आज जेवढ्या पण सरकारी शाळा आहेत, त्यातल्या बऱ्याचशा शाळा परप्रांतीयांच्या मुलांमुळे चालू आहेत आजसुद्धा. याचं कारण म्हणजे एवढंच की बऱ्याचशा मराठी माणसांनी, आम्ही लोकांनी, मराठी लोकांनी आमची मुलं सरकारी शाळेमधनं काढून खाजगी शाळेत टाकली. आणि जे कष्टकरी आहेत परप्रांतीय, कष्टकरी परप्रांतीय, कामगार, शेतमजूर किंवा हातगाडी चालवणारे किंवा रिक्षा चालवणारे किंवा असे असे लोक ज्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा लोकांपैकी बरेचशा लोकांची मुलं आज पण मराठी माध्यमातनं सरकारी शाळांमधनं शिक्षण घेत आहेत. आणि ह्यांच्यामुळे, निव्वळ ह्यांच्यामुळे, परप्रांतीयांमुळे आज पण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा मराठी शाळा, सरकारी शाळा चालू आहेत. नाहीतर त्या शाळा केव्हा बंद पडल्या असत्या. आणि विशेष म्हणजे ही पोरं मराठी माध्यमातनं शिक्षण घेऊन आमच्या मराठी भाषेची अस्मिता वाढवत आहेत. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये मला शिव्या घालून काय फायदा नाही आहे. जे खरं आहे तेच खरं आहे. जाऊन सर्च करा गुगलवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.